लाडकी बहीण योजना नुकतीच सरकारने चालू केली आहे. त्यामध्ये काही अटी पण आहे, काही अटी काढून पण टाकल्या आहे. एक मात्र महत्त्वाची अट आहे, ती म्हणजे चार चाकी वाहन. चार चाकी वाहन म्हणजे गरिबाकडे सुद्धा आहे. गरीब माणसाने कुटुंब चालवण्यासाठी चार चाकी वाहने विकत घेतलेली आहे. यात देखील गरीब वंचित राहण्याची शक्यता आहे. तर ही योजना कोणाला मिळेल, आता मात्र लोकांचं यांच्याकडे लक्ष लागलेलं आहे. आणि सरकारने ही सुद्धा त्याच्यातली अट एक काढून टाकावी आणि सर्वच व्यक्तींना याचा लाभ मिळू द्यावा असे माझं मत आहे. आणि तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.